Audio Jungle. Audio Jungle.
हो, कास्टिंग बाबतीमध्ये आहेत काही डिसिजन, ते नक्की कळवतो. ते काय असतं, थोडंसं सिक्रसी आम्हाला त्या संदर्भात करावी लागते. पण ह्या चित्रपटामध्ये संताजी घोरपडे मोठे दाखवण्याच्या आधी औरंगजेब पण तेवढाच मोठा दाखवला पाहिजे. जेवढा औरंगजेब मोठा दाखवता येईल तेवढा संताजी घोरपडे आपल्याला मोठे दाखवायला लागतील, दिसतील.
यासाठी काय स्थानिक कलाकारांची काय आपल्याला निवड करता येईल का किंवा स्थानिक कलाकारांना संधी मिळेल?
आणि नक्कीच एखाद्या संदर्भात आम्ही नक्की प्रयत्न करू की घोरपडे घराण्यातली काही लोकांनी त्याच्यामध्ये गेस्ट ॲपिरन्स द्यावा, शंभर टक्के यासाठी आम्ही प्रयत्नशील असू. सुरू करू. सर्वप्रथम सर्वांचे धन्यवाद. संताजी घोरपडे नावाच्या युगपुरुषाच्या जन्मभूमीमध्ये आज यायची वेळ मिळाली आम्हाला, भाग्य मिळालं. संताजी घोरपडे यांच्या चित्रपटाचं शूटिंग दिवाळीच्या थोडंसं आधी सुरू करायचं डोक्यामध्ये, कारण तो तसा जास्तीत जास्त आम्हाला ओरिजिनल सीन त्याच्यामध्ये घ्यायचे आहेत. चित्रपटासाठी लागणारी सर्व लोकेशन शोधून झालेली आहेत त्या संदर्भामध्ये, आणि तो रिलीज साधारणतः जानेवारीच्या शेवटी किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये दोन हजार सव्वीसमध्ये रिलीज होईल.
भाळवणी गावात आपल्या सगळ्यांचं स्वागत असो. आज चांगला योग आलेला आहे. शूर सरसेनापती संताजी घोरपडे यांचं भाळवणी हे जन्मगाव आणि त्या जन्मगावी येण्याचा योग मला आमचे प्रोड्युसर करण सिंग आणि आमचे जवळचे मित्र आणि नातेवाईक प्रतापराव शिंदे या सगळ्यांना आला. भाळवणी गावाचं ऐतिहासिक महत्त्व फार मोठं आहे. ज्यांनी साडेपाच लाखाच्या औरंगजेबाच्या फौजेला मुंहतोड जबाब दिला, छत्रपती शिवाजी महाराजांचा अकाली मृत्यू, त्यानंतर तेवीस वर्षाचे युवराज संभाजी हे राजा म्हणून गादीवर आले. त्याच वेळेस औरंगजेबाने साडेपाच लाखाची फौज घेऊन एकोणनव्वद सेनापती, सरसेनापती, सेनानी, सरदार ज्यांनी अफगाणिस्तान, पश्चिम बंगालच्या लढाया मारलेल्या, ज्यांनी अतिशय शूरपणे पराक्रम गाजवलेला, असे सगळे शूर सरदार घेऊन त्याच्यासोबत मीर, अमीर, काजी, बक्षी, अख्खा आग्र्याचा आणि दिल्लीचा दरबार घेऊन औरंगजेब स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी स्वराज्यावर चालून आला. त्याला वाटलं शिवाजी महाराज तर मेलेले आहेत, म्हणजे शिवाजी शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला आहे आणि अशा याच्यामध्ये हे स्वराज्य सहजपणे आपण जिंकू. परंतु त्याची आशा फोल ठरवली संभाजी राजांच्या थोर पराक्रमाने. आणि संभाजी महाराजांनी नऊ वर्ष औरंगजेबाला जेरीस आणलं. औरंगजेबाला दोन ते तीन किल्ले सोडले तर एकही स्वराज्याचा किल्ला शेवटपर्यंत कायमस्वरूपी संभाजी महाराजांच्या काळात घेता आला नाही.
औरंगजेब हा एवढ्या प्रचंड फौजानिशी आला होता, पण तेवढाच तो धूर्त होता, कपटी होता, कावेबाज होता. संभाजी महाराजांना सरळ रणांगणामध्ये हरवता येत नाही हे त्यांनी पाहिलं आणि त्यांनी आपला मोर्चा विजापूरच्या आदिलशाहीकडं आणि गोवळकोंड्याच्या कुतुबशाहीकडं वळवला आणि तिकडं वळवून त्यांनी कुतुबशाही आणि आदिलशाही फक्त एक वर्षाच्या अंतरामध्ये जिंकले. साडेतीनशे चारशे वर्षाचा विजापूरच्या आदिलशाहीचा इतिहास होता. ती आदिलशाही त्यांनी फक्त चार महिन्यात जिंकली. त्याच्यामुळे त्याचा आत्मविश्वास वाढला आणि त्याला वाटलं की आता आपण स्वराज्य सहजपणे पुन्हा जिंकू. संपूर्ण हिंदुस्थानचा बादशाह होण्याचं त्याचं दिवा स्वप्न औरंगजेब त्यावेळेस पाहत होता. पुन्हा तो स्वराज्यावर आला आणि त्याने पुन्हा आक्रमण केलं. संभाजी राजांनी मुंहतोड जबाब दिला. संभाजी राजांच्या राजांना सरळ सरळ त्यांना पराभूत करता येत नाही म्हणून त्यांनी कपटी डाव खेळला आणि संगमेश्वरला आपल्याच काही लोकांच्या मदतीने त्यांना पकडून देण्यात आलं. मुकरब खानाची त्यांनी नेमणूक केली. कोल्हापूरवरून तो संगमेश्वरला हल्ला करत गेला आणि तिथे जाऊन संभाजी महाराजांचा त्यांनी पकडला. संभाजी राजांची तिथून त्यांना बहादूरगडाला नेलं, जिथं औरंगजेब होता. त्यांनी अतोनात हाल केले, छेड केला, त्यांचे डोळे काढले, कातडी सोडली, त्याच्यावर मीठ आणि लिंबाचा रस ओतला आणि चाळीस दिवस हलाल करून त्यांना मारण्याचं ठिकाण त्याच्याच काही म्हणजे औरंगजेब नंतर एवढा <clears throat> पूर्वी तो कधीही अंधश्रद्धाळू नव्हता, पण तो अंधश्रद्धाळू झाला होता. त्याला सल्ला दिला इथल्याच काही लोकांनी की संभाजी राजाला जर मारायचं असेल तर त्रिवेणी संगमावरती मारलं पाहिजे आणि ते अमावस्येच्या दिवशी जर त्यांचा वध केला किंवा त्यांना ठार मारलं तर निश्चितपणे हे स्वराज्य तुला सहज मिळेल. आणि त्या अंधश्रद्धेपोटी संभाजी महाराज बहादूरगडवरनं त्यांनी वडू तुळापूरला आणलं, त्या ठिकाणी हलाल केले आणि संभाजीराजांच्या चाळीसाव्या दिवशी त्यांना क्रूर हत्या करण्यात आली. संभाजीराजांची हत्या झाली, स्वराज्याला राजा नव्हता आणि हे राजा नसताना स्वराज्य पोरकं झालं होतं. राजाराम महाराजांचं वय फक्त सतरा अठरा वर्षाचं होतं. त्यांचा कलका कलशाभिषेक करण्यात आला आणि औरंगजेबाची उमेद आणि आत्मविश्वास पुन्हा वाढला की आता हे स्वराज्य मी काही महिन्यात घेणार. त्यांनी त्यांच्या छावणीमध्ये जल्लोष सुरू केला. सगळे त्याचे सरदार जे होते, सैनिक होते, ते कंटाळलेले होते, कारण दिल्ली आणि आग्रा सोडून अनेक वर्षानंतर ते स्वराज्यातनं परत जाणार होते. त्यांनी जल्लोष करायला सुरुवात केली, परंतु त्यांच्या ह्या जल्लोषाला आणि औरंगजेबाचे दिवा स्वप्नाला भंग करणारा एकमेव असा उमदा तरुण पुढे आला, शूर बहादूर तरुण पुढे आला, त्याचं नाव संताजी. त्यांनी कोल्हापूरला आणि पन्हाळ्याला राजाराम महाराज गेले असताना पन्हाळ्याच्या दरबारामध्ये घोषणा केली, जाहीर करून टाकलं की औरंगजेबाच्या छावणीवरती मी हल्ला करणार आणि औरंगजेब स्वराज्यावरचं संकट आहे, त्या संकटाला आम्ही मुंहतोड जबाब देऊन औरंगजेबावरतीच हल्ला करून औरंगजेबाला ठार मारण्याची घोर प्रतिज्ञा संताजींनी केली. दोन हजाराची फक्त फौज घेऊन औरंगजेबाच्या छावणीत, तुळापूरला छावणी होती, त्या छावणीमध्ये ते घुसले आणि त्यांनी रात्रीच्या मुसळधार पावसामध्ये त्या छावणीचे दरवाजे तोडले, आत घुसले आणि औरंगजेबाला मारण्याच्या इराद्याने त्यांचे दोन डमी म्हणजे दोन त्यांच्यासारखे दिसणारे औरंगजेब ठार केले. परंतु कोकणोबा जो गुप्तहेर होता, कोकणोबाई ह्या ह्याच मातीतला, त्या कोकणोबाने सांगितलं की दाजी हा औरंगजेब नाही, कारण त्याच्या मळ्या गळ्यामध्ये जी माळ आहे ती त्या पाचूच्या माळेमध्ये हिरवा मणी नाही आहे आणि हिरवा मणी घालायचा फक्त औरंगजेबालाच अधिकार होता. नंतर पाहताय तर अंधारामध्ये औरंगजेब एक पांघरून घेऊन बेगमांच्या मध्ये गेला. बेगमा सगळ्या समोर आल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवणूक होती की परकीय स्त्रीच्या केसाला पण धक्का लागता कामा नये, म्हणून औरंगजेब त्यावेळेस वाचला, नाही तर संताजीच्याच घावानी तो ठार झाला असता आणि इतिहास वेगळा बदलला असता. साडेपाच लाखाचे औरंगजेबाच्या सैन्याची ती तीन साडेतीन लाखाची सै छावणी होती. त्या छावणीत घुसून त्याच्या छावणीचे राजचिन्ह असलेले कळस संताजींनी कापले आणि विजयचिन्ह म्हणून तिथून घोडदौड करत रायगडावरती गेला. रायगडाला त्यावेळेस राय साठ हजाराच्या फौजेने औरंगजेबाचा सरसेनापती जुल्फिकार यांनी वेढा टाकला होता. त्या जुल्फिकार खानाच्या छावणीवर हल्ला केला, त्याचे एक हजार लोक मारले, मोगल कापले आणि त्याचे
खरं तर प्रथम साहेबांचे, बांदल साहेबांचे मी भाळवणी गावामध्ये पहिले प्रथम स्वागत करतो. आज खरोखर आमच्या भाळवणी गावाचं आणि आमच्या घोरपडे परिवाराचं भाग्य भाग्याचा दिवस आहे आमचा. कारण जो मराठ्यांचा इतिहास भाळवणी गावचा असेल किंवा घोरपडे घराण्याचा इथे इतिहास जो लपवण्यात आलेला होता इतिहासामध्ये, तो खरं तर जगासमोर आणण्याचं काम साहेबांनी, बांदल साहेबांनी केलेलं आहे. आणि आज संताजी घोरपडेंच्या जीवनावरती पिक्चर प्रदर्शित होतो आहे. आज छावा पिक्चर आपण बघितला सर्वांनी, सगळं सर्व भाषेत प्र प्रदर्शित झालेला आहे पिक्चर आता आज छावा पिक्चर. पण छावा पिक्चरनंतर स्वराज्याचं काय झालं, खरोखर ही उत्सुकता सर्वांच्या मनामध्ये आता छावा पिक्चर बघितल्यानंतर आहे.
छावा संभाजीराजांच्या क्रूर हत्येनंतर स्वराज्यामध्ये काय घटना घडल्या, खरं तर संभाजीराजांच्या हत्येनंतरच्या सगळं सगळं सर्व रोल किंवा सर्व पार्ट त्या काळातला हा संताजी घोरपडेंचा आहे. सरसेनापती म्हणून म्हाळ म्हाळोजी घोरपडे नंतर संताजी घोरपडे हे वडील पितापुत्र आपल्या स्वराज्याचे सरसेनापती म्हणून त्यांनी जबाबदारी बघित त्या काही बघितलेली आहे. आणि खरोखर आज आमच्या घोरपडे घराण्यासाठी खूप मोठा भाग्याचा दिवस येणार आहे येणाऱ्या एक दोन चार महिन्यामध्ये, ज्यावेळेस हा पिक्चर प्रदर्शित होईल ज्यावेळेस. कारण जो इतिहास आज आपल्याला जिथं म्हण जशी आहे, जिथं पिकते तिथं विकत नाही. आज भाळवणी गाव हे एवढं ऐतिहासिक आहे. संताजी घोरपडेंचं जन्मस्थळ जन्मस्थळ म्हणून या गावाकडं आज म्हाळोजी घोरपडेंचं गाव म्हणून जे भाळवणी गाव आहे हे खरोखर आपल्या परिसरासाठी आज इतिहासामधली सगळ्या गोष्टी साहेबांनी सांगितल्या. विट्याचं संरक्षण कसं काय कसं कशा पद्धतीनं संताजी घोरपडेंनी केलं, ह्या परिसराचं संरक्षण करत करत स्वराज्याचं संरक्षण संताजी घोरपडेंनी केलं. खरं तर येणाऱ्या काळामध्ये सर्व आपल्याला बघायला मिळणार आहे. पण आज साहेबांनी जे काम केलेलं आहे, एक घोरपडे परिवार म्हणून आम्ही आमच्यासाठी खरं खरं एक आनंदाचा दिवस आहे की आमच्या घराण्याचा जो इतिहासामध्ये जो सर्व काळ आमचा लपवला गेलेला होता तो आज जगासमोर आणण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे.
आज भाळवणी येथे पत्रकार परिषद घेण्याचं कारण की भाळवणी येथे सर सेनापती संताजी घोरपडे यांची समाधी आहे, हे बऱ्यापैकी सांगली जिल्ह्यातल्या लोकांना माहीत नव्हतं. सरसेनापती संताजी घोरपडेंचा जन्म भाळवणीमध्येच झाला. त्यांचे पूर्ण स सोळाव्या वर्षापर्यंत सगळं युद्ध कौशल्य, राजकीय कौशल्य हे भाळवणीमध्येच वाढीस आलं. त्याच्यामुळं आय जी शेखर पाटील जे I P S आहेत, त्यांनी जे संताजी घोरपडेंच्यावरती जे पुस्तक लिहिलेलं आहे त्या पुस्तकाचं अनावरण तीन वर्षापूर्वी झालेलं आहे. परंतु त्या पुस्तकाच्या अनुषंगाने ते एक मराठी चित्रपट बनवत आहेत. तर मराठी चित्रपट बनवत असताना समाधीचं दर्शन घेऊन पोस्टर लॉन्च करावं आणि भाळवणीबद्दल आणि सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या जन्माबद्दल माहिती सर्व सांगली जिल्ह्याला कळावी, हा या प्रेस कॉन्फरन्सचा हेतू होता.
Audio Jungle.